नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. rahul gandhi महाराष्ट्रामध्ये आले आणि त्यानंतर जे एकूण चित्र बऱ्यापैकी बदललं त्या संदर्भात बोलणं फार आवश्यक आहे. एक म्हणजे मला असं लक्षात आलं की rahul gandhiंच्या एकूण देहबोलीमध्ये, भाषेमध्ये, एकूणच मांडणीमध्ये बराच फरक पडलेला आहे. एक तर सुरुवातीपासून असा एक प्रकार होता की नरेंद्र मोदी यांच्याबद्दल काँग्रेस कायम काहीतरी बोलत राहायची. नरेंद्र मोदी एखादा मुद्दा मांडायचे आणि मग काँग्रेस त्याचा पाठलाग करायची आणि पाठलाग करता करता काँग्रेसची दमछाक व्हायची. नरेंद्र मोदी तोपर्यंत पुढे जायचे आणि वेगळाच मुद्दा मांडून मोकळे व्हायचे. त्यामुळे मोदींचा पाठलाग करणं आणि त्यामध्ये दमछाक करून घेणं स्वतःची, अशी अवस्था काँग्रेसची होती. काँग्रेसचा स्वतःचा अजेंडा प्रोॲक्टिव्हली काँग्रेसनं कधी मांडला नाही असा बराच काळ आपण पाहिलेला आहे. अलीकडच्या काळात मात्र असं दिसतंय की काँग्रेस प्रोॲक्टिव्हली आपला मुद्दा मांडते आहे आणि मग उलट पक्षी त्याचा पाठलाग भाजपला करावा लागतोय, अशी अवस्था आहे. पहिला टप्पा झाला आणि पहिला टप्पा झाल्यानंतर काय झालं माहिती नाही, पण एकूण मतदान कमी झालं. हे जे कमी वोटिंग पर्सेंटेज आहे त्याचा धक्का बऱ्यापैकी बसला अनेकांना, पण त्यामध्ये भाजपला जरा जास्त धक्का बसला असं दिसतंय. कारण त्यानंतर भाजप सजग झालेली आहे, सावध झालेली आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांच्या बैठका सुरू आहेत. नेते प्रामुख्यानं मुख्य नेते जे आहेत त्यांच्यासुद्धा अगदी गोपनीय बैठका होत आहेत की याच्यावर काय कशी मात करायची, सगळं सुरू आहे. कारण एवढे कमी मतदान होणं हे भाजपला फार सोयीचं नाहीये. असं सगळं असताना मग अर्थातच एक मुद्दा पुढे आला, तो आहे हिंदू विरुद्ध मुस्लिम. हे जे नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न कायम भाजपकडून होत असतो, अशा वेळी ते सुरू झालं. आणि मग मनमोहन सिंगांचं जे विधान 2006 मधलं आहे ते विधान अगदी विपर्यस्त करून काहीतरी सांगणं वगैरे वगैरे गोष्टी सुरू झाल्या. साधारणपणे भाजपची इच्छा अशी आहे की हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारचं नॅरेटिव्ह तयार झालं पाहिजे, हिंदू राष्ट्रवाद याच्या अनुषंगानं बोललं गेलं पाहिजे. आणि तुम्ही एकदा हिंदू म्हटलात की सगळ्या जाती हिंदू म्हणून एकवटतात, मग तिथे जातीय भेद गळून पडतात आणि सगळे हिंदू होतात. आणि हिंदू झालो आपण एकदा सगळे की मग एक एक गठ्ठा हिंदू म्हणून मतदान करणं शक्य होतं, असं साधारणपणे भाजपचा एक अजेंडा असतो. rahul gandhiंनी मात्र पुन्हा सगळ्यांना जातीच्या स्तरावर आणलेलं आहे. जातीची जनगणना हा तर मुद्दा आहेच, पण त्या त्या जातीचे प्रश्न, वंचित, शोषित, बहुजन, आदिवासी यांचे प्रश्न. त्यांचं एक भाषण मी पूर्णपणे अमरावतीतलं ऐकत होतो आणि माझ्या लक्षात असं आलं की एका वेगळ्या दिशेनं rahul gandhiंनी सगळं घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि अगदी बारकाव्यांसकट.
म्हणजे तुम्ही आदिवासी आहात, तुम्हाला ते वनवासी म्हणतात. तुम्ही वनवासी नाही आहात, आदिवासी आहात. आदिवासी म्हणजे या देशाचा मूळ मालक तुम्ही आहात. अशा प्रकारे आदिवासींबद्दल, अशा प्रकारे शोषित वंचित सगळ्या बहुजन घटकांबद्दल की तुम्ही सगळे घटक तुमचा विचार केला तर तुमची टक्केवारी किती आहे, आणि मग त्यांनी अगदी मुळामध्ये या जातींचे किती लोक निर्णय प्रक्रियेमध्ये आहेत, या जातींचे किती लोक उद्योगधंद्यांमध्ये आहेत, असं करत त्या सगळ्या वंचित जातसमूहांना आकृष्ट करण्याचा प्रयत्न rahul gandhiंनी केला. हा एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की हा मुद्दा थोडासा वेगळा होता आणि त्यामुळे कदाचित rahul gandhiंच्या सोबत या सगळ्या जाती एकवटू शकतील, या सगळ्या जातींना rahul gandhi हे आपले तारणहार आहेत, काँग्रेस आपले तारणहार आहे असं वाटू शकेल, अशा प्रकारचा प्रयत्न होता. किंवा असे म्हणता येईल मोदींच्या हिंदू वोट बँकेमधून हे बाकीचे घटक त्यांनी बाजूला काढले की अरे तुम्ही हिंदू नाही आहात, तुम्ही बेसिकली आदिवासी आहात, तुम्ही ओबीसी आहात, तुम्ही SC ST आहात आणि तुमचे तुमचे वेगळे प्रश्न आहेत, त्या प्रश्नांच्या अनुषंगाने आपल्याला काम करावं लागणार आहे. तर हा जो मुद्दा आहे, आणि अर्थात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जातींची जनगणना हाही मुद्दा, पण या सगळ्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं rahul gandhi बोलत होते आणि rahul gandhiंना ज्या प्रकारचा लक्षणीय प्रतिसाद मिळत होता तो लक्षात घेतला तर त्यांची ही व्यूहरचना एका वेगळ्या दिशेनं चाललेली आहे असं लक्षात येत आहे. त्यांच्या भाषणामध्ये प्रामुख्याने काही मुद्दे होते. एक म्हणजे संविधान धोक्यात आहे. भारताचं संविधान की ज्या संविधानामुळे सर्वसामान्य माणसांना न्याय मिळाला, सामाजिक न्याय मिळाला, सर्वसामान्य माणूस भारताचा केंद्रबिंदू झाला, ते संविधान धोक्यात आहे, संविधान बदललं जात आहे. संविधान बदललं जात आहे हा प्रचार काँग्रेस करत आहे, तो खरा की खोटा हा मुद्दा वेगळा, पण हे नक्कीच आहे की असा प्रचार जेव्हा जेव्हा होतो तेव्हा तेव्हा नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भाजपचे लोक ते फार गंभीरपणे घेतात. याचा अर्थ हा अपप्रचार त्यांना परवडणारा नाही किंवा हा प्रचार त्यांना परवडणारा नाही असं दिसतंय. जेव्हा असं म्हटलं जाईल की संविधान धोक्यात आहे तेव्हा स्वाभाविकपणे एक असा मोठा वर्ग आहे की जो या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये मागे होता. मुळात संविधान काही कुठल्या एका जातीसाठी नाही, ते सर्वांसाठीच आहे. पण तरीसुद्धा ज्या मागासलेल्या जाती जमातींना या संविधानाचा मुख्य फायदा झाला की ज्यांना कालपर्यंत अगदी अस्पृश्य मानलं जात होतं, ज्यांना कालपर्यंत पिण्याच्या पाण्यासाठी सत्याग्रह करावा लागत होता, ज्यांना मंदिरामध्ये प्रवेश करावा यासाठी आंदोलन करावं लागत होतं, म्हणजे आजही करावं लागतच नाही असं नाहीये. आजही अशी अनेक गावं आहेत की जिथे मंदिरांमध्ये अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या जातीतल्या माणसांना प्रवेश नाही, अशा घटना बातम्या मध्ये मध्ये येत असतात. आजही आपण काही फार पुढे गेलेलो आहोत असं नाहीये. अशा वेळी संविधानामुळे जे आम्हाला मिळालेलं आहे, संविधानामुळे जो हक्क आम्हाला मिळालेला आहे, तर म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संविधानामुळे सगळ्या जातींना, सगळ्या समूहांना तशा अर्थानं हक्क मिळाले आणि प्रामुख्यानं महिलांना. महिला तर कुठल्याही जातीची असो, महिलांची अवस्था काय होती आपल्याला हे माहित आहे की विशेषतः महिलांमध्ये सती प्रथा होती, केशवपन होतं, म्हणजे नवरा गेल्यानंतर महिलांना जिवंत जाळलं जायचं, त्यांच्यावर अत्याचार व्हायचे. या सगळ्या विधवा ज्या आहेत त्यांच्यावर काय अत्याचार व्हायचे बालविधवांवर, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामध्ये सगळ्या जातींच्या महिला होत्या, म्हणजे प्रामुख्याने कोकणस्थ ब्राह्मण महिलांमध्ये केशवपन किंवा या प्रकारच्या प्रथा होत्या. त्यामुळे जात कुठली का असेना, प्रत्येकच जातीच्या माणसांना संविधानामुळे समता अनुभवता येते आणि त्या दिशेने जाता येतं, हा मुद्दा खराच आहे. आणि संविधान बदलणार असं म्हटलं की एक मोठा वर्ग आहे, त्या वर्गाला मोठी भीती वाटते, काळजी वाटते. काँग्रेस हल्ली सातत्यानं तो मुद्दा मांडताय आणि तो मुद्दा बऱ्यापैकी लगेचच त्याचा प्रतिवाद भाजपकडून केला जातोय. rahul gandhi या मुद्द्याचा उल्लेख पुन्हा एकदा केला, संविधान, त्यामुळे संविधानावर ते बोलतायत. दुसरा जो मुद्दा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दलित, शोषित, वंचित, बहुजन, आदिवासी, युवक, महिला या संदर्भात rahul gandhi बोलतात. भाजपच्या प्रचाराला उत्तर देणं ते टाळतायत, भाजपच्या ट्रॅपमध्ये न अडकता आपली मांडणी करतायत. आणि ती मांडणी करताना त्यांना माहिती आहे की सर्वसामान्य माणसाचं दुःख काय आहे, सर्वसामान्य माणसाचं गाऱ्हाणं काय आहे, सर्वसामान्य माणसांचं मागणं काय आहे. एक म्हणजे महागाई भयंकर वाढते आहे आणि सर्वसामान्य माणसाला काहीतरी हवं आहे. दुसरं असं की तरुण जे आहेत ते बेरोजगार होत आहेत, त्यांना रोजगार पाहिजे, त्यांना बाकीच्या गोष्टी, बाकीच्या गप्पा आता खूप झाल्या, पण प्रत्यक्ष मला काय मिळणार आहे, मला नोकरी मिळणार आहे का, असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यावर त्यांनी ज्या प्रकारचे मुद्दे मांडले ते पण मला जास्त महत्वाचे मुद्दे वाटले. म्हणजे त्यांनी एक चांगला मुद्दा असा मांडला की भाजपनं 22 अब्जाधीश तयार केले. जे 22 अब्जाधीश तयार केले त्यांनी खूप त्या 22 जणांना भरपूर मोठं केलं, भरपूर पैसे केले, दिले. आम्ही मात्र कोट्यवधी लखपती तयार करणार आहोत. म्हणजे त्यांनी अब्जाधीश केले 22, आम्ही करोडो करोडो लखपती तयार करणार आहोत, लक्षाधीश करणार आहोत. म्हणजे काय, त्यातला मुद्दा असा होता की त्यांनी सांगितलं की आम्ही महिलांच्या खात्यावर वर्षाला 1 लाख रुपये देणार आहोत. महिलांच्या खात्यावर वर्षाला 1 लाख रुपये म्हणजे साधारणपणे 8,500 रुपये दरमहा अशा प्रकारे महिलांना मिळतील असं त्यांनी सांगितलं. त्याला महालक्ष्मी योजना असं त्यांनी म्हटलंय. आणि कोट्यवधी महिलांच्या खात्यामध्ये दरमहा 8,500 रुपये म्हणजे एका वर्षात 1 लाख रुपये दिले जातील या सगळ्या महिलांना, गरीब महिलांना. युवकांच्या अकाउंटमध्ये सुद्धा दरमहा 8,500 म्हणजे वर्षाला 1 लाख रुपये अकाउंटमध्ये 8,500 रुपये जमा होतील, टकाटक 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 असं rahul gandhi म्हणाले. आणि त्या टकाटक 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 नंतर लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. एकूण rahul gandhi सध्या टकाटक मूडमध्ये आहेत, कारण वारंवार ते मला तुमचा मूड बदलायचा आहे, मला क्रांतिकारक काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे असं ते वारंवार सांगत होते. आणि यातून मी काय करणार आहे हे ते सातत्यानं बोलत होते. एक आणखी त्यांनी सांगितलं की श्रीमंतांचं 16 लाख कोटी कर्ज माफ झालं. भारतीय जनता पक्षाच्या कालावधीमध्ये 16 लाख कोटी कर्ज माफ झालं, पण शेतकऱ्यांचं, गरिबांचं, बेरोजगारांचं, तरुणांचं मात्र कर्ज माफ झालं नाही.
जर श्रीमंतांचे 16 लाख कोटी रुपये तुम्ही माफ करू शकता तर आमच्या मनरेगाचं बजेट 16 लाख कोटी आहे, त्याच्यावर किती किती मोठ्या योजना होऊ शकतात, पण एवढे पैसे तुम्ही केवळ श्रीमंतांवर उधळले असा तर आरोप केलाच. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे पण सांगितलं की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ, आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू, आम्ही श्रीमंतांचं कर्ज माफ करणार नाही. त्यांनी असं पण म्हटलं की उद्योजकांचं कर्ज माफ करायला आमची हरकत नाहीये, पण शेतकऱ्यांचं पण करा. याचा अर्थ की आम्ही उद्योजकांचे विरोधी नाही आहोत, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे आणि आम्ही ते माफ करू असा पण मुद्दा मांडला. एक चांगला मुद्दा त्यांनी आणखी मांडला म्हणजे जे बेरोजगार तरुण आहेत त्यांना अप्रेंटिसशिप देणार, की ज्यांच्या हाताला काम नाही त्यांच्या हाताला काम देणार आणि त्यामुळे त्या प्रत्येकाला अप्रेंटिस मिळेल, त्याशिवाय त्यांना चांगले पैसे मिळतील, त्यांच्याही खात्यामध्ये पैसे जमा होतील आणि शिवाय त्यांना हाताला काम मिळेल, रोजगार मिळेल. आशा आणि अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांचं उत्पन्न दुप्पट होणार. खाजगी क्षेत्रात सरकारी नोकरीमध्ये महिलांना 50% आरक्षण देणार. असं त्यांनी इतक्या गोष्टी सांगितल्या. म्हणजे गरीब कुटुंबियांना 1 लाख रुपये, बेरोजगार युवकांना अप्रेंटिसशिप, अशा अनेक गोष्टी सांगत साधारणपणे प्रामुख्याने ही निवडणूक त्यांनी जमिनीवर आणण्याचा प्रयत्न केला. आणि शेवटचा मुद्दा जो मांडला तो अर्थातच जात जनगणना. मला असं वाटतं की एक वेगळ्या प्रकारचं मॉडेल राहुल गांधींनी सांगितलेलं आहे आणि जे काँग्रेसचा जो पारंपरिक वोटर आहे, मतदार आहे, तो प्रामुख्याने या वर्गातला आहे. आणि आता झालंय असं की देश पुढे चालला आहे, प्रगती होते आहे, एवढी ट्रिलियन इकॉनॉमी, इतक्या क्रमांकाची इकॉनॉमी, विकसित भारत वगैरे हे सगळं छान आहे. पण हे सगळं होत असताना एक मोठा वर्ग असा आहे की जो या शर्यतीमध्ये खूप मागे आहे. तो वर्ग खूप मोठा आहे, पण त्या त्या वर्गाची अडचण अशी झालेली आहे की त्यांना हे लक्षात येत नाहीये की या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी कुठे आहे, मला काय मिळणार आहे. असा वर्ग मोठा आहे, संख्येनं मोठा आहे. ती सुरेश भटांची गझल आहे ना, ते लोक होते वेगळे घाईत जे गेले पुढे, ते लोक होते वेगळे घाईत जे गेले पुढे, मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. हे जे मागे राहिलेले लोक आहेत ते मागे राहिलेल्या लोकांची संख्या फार मोठी आहे आणि या संख्येला ॲड्रेस करत, या संख्येशी बोलत राहुल गांधींनी एक वेगळं नॅरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अगदी 2 दिवसांपूर्वीच नरेंद्र मोदींनी, अमित शहांनी हिंदू मुस्लिम, हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा प्रकारची भाषा केल्यानंतर सुद्धा राहुल गांधींनी त्या संदर्भात काही भाष्य न करता, तुम्ही कुठल्याही धर्माचे असाल, कुठल्याही जातीचे असाल, पण तुम्ही गरीब असाल, तुम्ही शोषित असाल, तुम्ही वंचित असाल, तर तुमच्यासोबत मी आहे, तुमच्यासोबत काँग्रेस आहे, आपण एकत्र पुढे जाऊ शकतो आणि आम्ही सत्तेत आलो तर आम्ही हे करू. मला असं वाटतं की एक नक्कीच आहे, काय होईल माहिती नाहीये, पण राहुल गांधींनी एक वेगळं नॅरेटिव्ह देण्याचा प्रयत्न केलेला आहे, राहुल गांधींनी एक वेगळा अजेंडा ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या अजेंड्याला यश मिळू शकतं आणि हिंदू राष्ट्रवादाच्या मुद्द्यापेक्षा सुद्धा हा मुद्दा अधिक लोकांना आकर्षक वाटू शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही.
प्रत्यक्षात काय होईल हा मुद्दा अर्थातच वेगळा आहे, कारण केवळ भाषणांमधून पक्ष चालत नाही, केवळ भाषणं करून देश चालत नाही, त्यासाठी खूप गोष्टी कराव्या लागतात. त्या गोष्टी rahul gandhi किती करू शकतात, किती केल्या त्यांनी माहिती नाही. पक्ष उभारणं, पक्षाची बांधणी करणं, निवडणुकीची एक व्यूहरचना आखणं, या सगळ्या गोष्टींमध्ये म्हणजे मी नेहमीच म्हटलं की rahul gandhi आता आले, त्यांनी महाराष्ट्रामध्ये भाषण केलं वगैरे सगळं बरोबर आहे, पण महाराष्ट्रामध्येच मुळामध्ये उमेदवार निवडीच्या प्रक्रियेमध्ये काँग्रेसने एवढे गोंधळ केले. हे सांगली की जागा काँग्रेसनं हाताने घालवली, धुळ्याची जागा काँग्रेसनं हाताने घालवली. त्यामुळे अशा प्रकारे जर काँग्रेस करणार असेल तर मग मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला एकच जागा मिळालेली होती. त्यामुळे शेवटी तुम्ही किती भाषणं केलीत आणि काही सांगितलं तर लोकांना असं वाटतं हे मुंगेरी लाल के हसीन सपने है, ठीक आहे, यांना काही सत्तेमध्ये यायचंच नाहीये, 1 लाख का 1 कोटी रुपये पण म्हणू शकतात, हे कुठे येणार आहे सत्तेमध्ये, असंही वाटू शकतं. त्यामुळे त्यांच्या विधानाकडे गंभीरपणे लोकांनी न बघणं हे पण नाकारता येत नाही. काय होईल मला माहिती नाहीये, पण हा मुद्दा नक्कीच आहे. rahul gandhiंनी केलेली मांडणी फार महत्त्वाची आहे आणि निवडणुकीच्या रिंगणामध्ये या प्रकारे मांडलं गेलं पाहिजे, या प्रकारे लोकांशी बोललं गेलं पाहिजे, अशा प्रकारचे विषय हाच निवडणुकीचा अजेंडा झाला पाहिजे, हे मात्र फार महत्त्वाचं आहे. एवढं या निमित्तानं नोंदवलं पाहिजे असं मला वाटलं. एनिवे, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये लिहित असताच. बाकी बोलत राहू, भेटत राहू.